नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. कारण की राज्यामध्ये जवळपासमध्ये एक तारखेला म, एक तारखे ते एक जून ते जवळपास दहा अकरा जूनपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पावसाचा सुरुवात होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सुरुवातीला बघायचं झालं तर एक दोन तीन तारखेला राज्यामध्ये सातारा सांगली पुणे नाशिक मुंबई नगर सोलापूर उस्मानाबाद लातूर या भागापर्यंत या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल. म्हणजे एक दोन तीन जून दरम्यान. त्याच्यानंतर चार पाच सहा सात जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडा थोडा पुढं सरकत जाईल. म्हणजे मुंबई पुणे नाशिक सातारा सांगली सोलापूर नगर संभाजीनगर जालना बीड परभणी नांदेड हिंगोली लातूर उस्मानाबाद आणि तसाच तो पाऊस यवतमाळकडे जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पा पाच सहा सात जूनच्या दरम्यानमध्ये तो पाऊस परत आणखीन पुढं म्हणजे सातारा सांगली सोलापूर पुणे नाशिक मुंबई तसेच नगर सोला नगर पुणे औरंगाबाद त्याच्यानंतर बीड परभणी लातूर हिंगोली वाशिम नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत सात सात तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल.